नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतील ज्येष्ठ अभिनेत्री jyoti chandekar यांचं निधन झालं. त्यांच्या अशा अचानक जाण्यामुळे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे. परंतु कलाकारांना सेटवर हे मान्य करणं जमतच नाही. त्यातच सायलीने भावूक होऊन एक पोस्ट शेअर केली आहे. कदाचित सायलीचा तो पूर्णाजीबरोबरचा शेवटचा व्हिडिओ असावा आणि तिला अजूनपर्यंत पूर्णाजींचं असं जाणं सहन होत नाही. आणि खरंच कोणत्याच कलाकाराला हे जमणार नाही, कारण कालपर्यंत आपल्यासोबत असणाऱ्या पूर्णाजी अचानक सोडून गेल्या. सायलीने त्या व्हिडिओखाली असं लिहिलं आहे, किती सहज म्हणतात ना हे वाक्य हल्ली, पण खरंच इतकं सोपं आहे का ते? इतकं सहज मूव्ह ऑन करणं? जेवणाच्या टेबलवर आता दुपारी गोड खाल्ल्यावरून भांडणं होणार नाही. पूर्णाजी आता आपल्यात नाही हे काही केल्या माझं मन मान्य करायला तयारच नाही. आणि खरंच मित्रांनो, सोशल मीडियावर पाहिलं तर पूर्णाजी या एकमेव ज्येष्ठ अभिनेत्री आहेत की त्यांना इतकं मिस केलं जाते आणि त्यांची इतकी आठवण काढली जाते. खरंच ठरलं तर मग हा परिवार पूर्णाजीशिवाय अपूर्ण होता आणि तो अपूर्णच राहील.